नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील प्रमुख अभिनेत्याने या मालिकेतून एक्झिट घेतली होती. तर त्याने एक्झिट का घेतली याचं प्रमुख कारण सांगितलेलं आहे. स्टार प्रवाहची लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलांनी सध्या TRP यादीत टॉप 10 मध्ये आहे. मालिकेची कथा आणि मालिकेतील कलाकार देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहेत. मात्र अशातच नुकतीच एका अभिनेत्याने या मालिकेतून एक्झिट घेतली होती. आता त्यावर अभिनेत्याने मौन सोडलं आहे. त्याने स्वतः एक व्हिडिओ शेअर करत ही मालिका सोडण्यामागचं कारण सांगितलं आहे. मालिकेत अद्वैतचे 3 भाऊ दाखवण्यात आले आहे. त्यातील एक राहुल म्हणजेच अभिनेता ध्रुव दातार याने मालिका मध्येच सोडण्याचा निर्णय घेतला. तो मालिकेत खलनायकाची भूमिका साकारत होता. मात्र आता नुकत्याच शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये त्यांनी मालिका का सोडली त्याचं कारण सांगितलं आहे. आपण वैयक्तिक कारणांमुळे मालिका सोडली असल्याचं त्यांनी सांगितलं. ध्रुवने एक व्हिडिओ शेअर केलाय, त्यात तो म्हणाला, माझा हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे मला खूप लोकांचे फोन प्रश्न येतात की तू सिरियल का सोडलीस, तर माझ्या काही वैयक्तिक कारणांमुळे मला ही सिरियल सोडावी लागली. तुम्ही जसा मला सपोर्ट केला तसाच नवीन राहुलला पण दाखवा. भेटू लवकरच, असंच प्रेम करत राहा, असं तो व्हिडिओमध्ये म्हणाला. तर मित्रांनो, आपल्यांना लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.